अशा दोन्ही कामाची जबाबदारी त्यांच्यावर आलेली आहे. आतमध्ये खोलीमध्ये कोणालाही कसल्याही प्रकारचा या कार्यक्रमाला व्यत्यय न येता आपण आपली कार्यवाही पूर्ण करायची आहे. ओके.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठलू देवो विठ्ठलू देवो आळविती, विठ्ठलू देवो आळविती रे, निवृत्ती दासा प्रियो रे, निवृत्ती दासा प्रियो रे, विठ्ठलू देवो आळविती रे, वृंदावनी आनंद रे, विठ्ठलू देवो आळविती रे. पांडुरंगा बाबाजी सद्गुरु दास तुका यवंत परमेश्वर यत्यखिल शक्ती परस्वधाम्ना पन्यांशास्त चरणश्रवणत्वगादे प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, आद्यत्रय जननी देवाची, माझी वाणी तुझे वर्णी.
माझी वाणी तुझे वर्णी गुणना, ऐसे तेही प्रेम काही कळा. वृंदावनी आनंदुरे विठ्ठलू देव आळंदी रे विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त वेळी प्राप्त प्रसंगी उपस्थित सर्व प्रभुप्रिय सज्जन, आपणा सर्वांच्या चरणामध्ये नतमस्तक होऊन विश्वमाऊली महावैष्णव ज्ञानोबा आहे, जगतवंदने जगद्गुरु श्री संत तुकोबा आहे, शांतिब्रह्म एकनाथ महाराज, श्री संत श्रीपाद बाबा, सच्चित आनंद स्वरूप श्री संत रामदास बाबा या थोर महात्म्यांच्या चरणाचा आश्रय करून आपणा सर्व आणि कीर्तनरूपी सेवेकरता ज्यांच्या अधिष्ठानामध्ये अलंकापुरामध्ये तुमचं आमचं सर्वांचं देवस्थान समर्थ सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा यांच्या कृपाशीर्वादाने समर्थ सद्गुरू सच्चिदानंद रामदास बाबा बुधवारे यांचा पवित्र पुण्यतिथी रौप्य महोत्सव सोहळा आणि या सोहळ्याच्या निमित्तानं गेली 5 दिवसापासून आनंद आश्रम या तुमच्या आमच्या सर्वांच्या साधनास्थळी महात्म्यांच्या कृपेने समर्थ सद्गुरूंचा हा पुण्यतिथीचा सोहळा आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये आत्मोन्नती आणि विश्वशांती त्रिगुरु भक्त स्वानंद प्रेमळ मंडळ या संस्थेच्या आयोजनातून महाराष्ट्रातील, महाराष्ट्राच्या बाहेर सर्व संप्रदायातील अधिकारी मंडळी, महाराज मंडळी, आपणा सर्वांच्या सहकार्यानं, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये गेली 5 दिवस माऊली ज्ञानोबारायांच्या या अधिष्ठानामध्ये हा आनंदाचा उत्सव साजरा करताना माऊली ज्ञानोबारायांच्या अभंग गाथाचं पारायण करण्याचा, ज्ञानोबारायांच्या अभंगाचं पारायण करण्याचा संकल्प झाला. माऊली ज्ञानोबारायांची विश्व ब्रह्मची केले ही भावकथा या ज्ञानोबारायांच्या अभंग गाथाला अनुसरून ती भावकथाही आपण संकल्पित करण्याचा प्रयत्न केला. आणि आपण सर्वजण गेली 5 दिवस ज्ञानोबारायांच्या अंतःकरणातला भाव तो शब्द रूपाने जो प्रगट झाला त्याच शब्दाला भावार्थ दीपिका म्हणा किंवा ज्ञानेश्वरी म्हणा किंवा ज्ञानोबारायांची अभंग गाथा म्हणा. अभंग म्हणजे ज्ञानोबारायांच्या अंतःकरणातला भाव आहे, ज्ञानेश्वरी म्हणजे ज्ञानोबारायांच्या अंतःकरणातला भाव आहे. कारण संत हे अंतःकरण आहे. आपण 5 दिवस, मी म्हणणार नाही, 5 दिवस या अलंकापुरामध्ये आणि या आनंद आश्रमामध्ये स्वाती नक्षत्रातल्या थेंबाचाच नाही तर स्वाती नक्षत्रातल्या गेली 5 दिवसापासून पर्जन्याचा वर्षाव झाला. पाऊस सगळ्या नक्षत्रात पडतो, मी म्हणणार नाही इतर नक्षत्रात पाऊस पडत नाही, परंतु ज्ञानोबारायांचा भाव आहे. काही नक्षत्रातला पर्जन्यवृष्टी जर झाली तर भूतलावरील अंडज, जारज, स्वेदक आणि उद्बीज या सर्वांना अपायकारक होतो, असं काही नक्षत्र आहे. काही नक्षत्र गरजून जातात, थेंब पडायला तयार नाही. काही नक्षत्रामध्ये पर्जन्यवृष्टी होते, परंतु सुपीक असलेली जमीन, तावावर आलेली जमीन, आमच्या ग्रामीण भागात म्हणे ती जाडपाना धारण करते. वेदांताच्या भूमिकेमध्ये जडपणा येते आणि तिथं या पर्जन्यवृष्टीनं काहीच परिणाम होत नाही. अशी वेगवेगळी नक्षत्र आणि त्या नक्षत्रातले पाऊस आपण सर्वांनी अनुभवलेला आहे. परंतु समर्थ सद्गुरू सच्चिदानंद रामदास बाबा बुधवारे यांच्या पुण्यतिथीच्या रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं गेली 5 दिवसापासून सकाळी म्हणा, दुपारी म्हणा किंवा संध्याकाळी म्हणा, होणारं हे सर्व चिंतन, त्याला अभंगगाथा पारायण म्हणा, त्याला आत्मबोध चिंतन म्हणा, त्याला ज्ञानोबारायांची भावकथा म्हणा, किंवा या सर्वांना अनुसरून संध्याकाळची दररोजची जी कीर्तन सेवा ज्या अधिकारी महात्म्यांनी आपल्या या आश्रमामध्ये उपस्थित राहून 5 दिवस आपल्या या संपूर्ण मालिकेमधील जो श्रोत्रिय, जो ब्रह्मनिष्ठ किंवा जो दयाळू किंवा कृपाळू याच भूमिकेतून ज्यांनी आपला ब्रह्मभाव दयाळूपणाने, कृपाळूपणाने आपल्या अधिकारवाणीने आपल्या सर्वांवर वर्षाव केला. आपण गेली 4 दिवसाची जी कीर्तन आहे आपल्या आनंद संपदा मालिकेतील, ही अधिकारी मंडळी काय योग असेल, काय भाग्य असेल, याच्यावरून ज्यांचं पुण्यस्मरण आहे, त्यांच्या पुण्यतिथीचा रौप्य महोत्सव आहे, त्यांचा अधिकार आपल्या सर्वांच्या दर्शनात येतो. त्या संपूर्ण सोहळ्यानं, या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्तानं तो महात्मा आपला सर्वांकरता दर्शनीय भूमिकेत आला. तो या चिंतनाने, त्याला कीर्तन म्हणा. तुम्ही 5 दिवसाच्या या सोहळ्यामध्ये ज्या ज्या भूमिकेतून आपण चिंतनात आला, आपल्याकरता तो आनंदाचा सोहळा आनंद आश्रमामध्ये आपल्याला अनुभवायला मिळाला. तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच आहे. बाबांचं संपूर्ण परिवार, कुटुंब या पुण्यतिथीच्या सोहळ्याच्या निमित्तानं ज्या दिवस आपल्या या सोहळ्यामध्ये आपल्या सर्वांकरता बाबांचं रूप म्हणून, कारण एक कुळाचार सांगितला ज्याला मलवंश म्हणतात, त्या रूपानं बाबांचा संपूर्ण परिवार आहे. तो बाबांचा त्या रूपानं परिवार आहे. आणि विद्यावंश म्हणजे 5 दिवस या सोहळ्यामध्ये जे उपस्थित आहेत ना, हा बाबांचा हा विद्यावंश आहे. आपण दोन्ही संगमावर हा बाबांचा पुण्यतिथीचा सोहळा आपण साजरा म्हणण्यापेक्षा आपण प्रत्येकानं अनुभवला, प्रत्येकानं तो अनुभवला. बोलण्याचा अधिकार नाही, परंतु कदाचित आलेला भाव मी पाठीमागे घेणार नाही. सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबांना बाबांच्या पुण्यतिथीला 26 वर्ष होऊन गेली, पण श्रीपाद बाबांचा पुण्यतिथीचा सोहळा या प्रमाणात झाला नाही. काय अधिकार रामदास बाबांचा? अहो, या निमित्ताने या आश्रमामध्ये ज्याच्याकरता आश्रम उभा आहे, ज्याच्याकरता सोहळा आहे, ज्याच्याकरता कथा आहे, ज्याच्याकरता कीर्तन आहे, प्रवचन आहे, ते प्रत्यक्षात बाबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं सर्व विश्वाकरता जे वंदनीय पूजनीय पूजनीय आहे, आपल्या सर्वांचं जे श्रद्धास्थान आहे ते महात्म्य या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपल्याला दर्शनाकरता या ठिकाणी उपस्थित झाले. गेली 4 दिवसाच्या सर्व चिंतनाला आपल्या सर्वांचं भूषण, आपल्या सर्वांचं श्रद्धा, आपल्या सर्वांचा आश्रय पूज्यपाद गुरुवर्य डॉक्टर बाबा आताच आपल्या अमृतवाणीनं आपल्यावर वर्षाव करून गेले. खऱ्या अर्थानं ना तिथंच काला झाला. बाबा, आपण मनोगत व्यक्त करण्याकरता ज्या वेळेला विनंती केली ना, फक्त मी 10-5 मिनिटं बोलतो एवढाच डॉक्टर बाबांचा भाव होता. परंतु व्यासपीठावर आपल्या सर्वांच्या अंतःकरणाचा अधिकार जाणून, आपला श्रवणीय भाव जाणून बाबा जवळजवळ एक तास आपल्याकरता बोलले. ज्या ग्रंथाचं आपण पारायण केलं त्याच ग्रंथावर जे आपलं चिंतन आहे, जे आपली साधना आहे, नव्हे जे आपलं साधन आहे, त्याच संबंधाने आपल्या अंतःकरणाचा ठाव डॉक्टर बाबांनी घेण्याचा प्रयत्न केला. मी बाबांना बोललो जाता जाता, मला बोलले पारायण तुम्ही केलं, मी तिकडनं पाठवणार होतो, पण ते पारायण तुम्ही केलं, तुम्ही काल्याचं कीर्तन करा. बाबांची आज्ञा शिरसावंद्य मानून मी तुमच्या समोर उभा आहे. मी कशा करता उभा आहे? 5 दिवस मंडप उभा केला, आपण सर्वांना आता घरी जायचं. आणि म्हणले मग बाबांनी जर काला केला तर तुम्ही कशा करता उभे राहिले? फक्त दही आणि राहिली. काय? एकदा डौकी फुटली म्हणजे एकदा गाडग फुटलं, भाषा येईल ना लक्षात? तुम्हाला हालाला काहीच अडचण नाही. बोलू का क्षमा मागू मागू, अंत्यविधी संपला. वाट कशाची बात आहे? मला मडकं फुटायची आणि तेवढीच भूमिका डॉक्टर बाबांनी माझ्यावर सोपवली. तसा हा प्रतिकात्मक ही दहीहंडी उभा केलेली आहे. वास्तव स्वरूपातला घट 5 दिवसाच्या चिंतनानंच आपल्या सर्वांचा फुटलेला आहे म्हणण्यापेक्षा स्वरूपामध्ये त्याचं विसर्जन झालेलं आहे. घटाचं विसर्जन कुठं होतं? तुमच्याकडे घट फोडतात ना, गाडगं फोडतात ना, म्हणजे आमच्याकडं एकाच वेळेला फोडतात का? प्रत्येक वेळेला तो घटाचं विसर्जन होतंय. कुठं जरी घटाचं विसर्जन जर झालं तर त्या घटाचं विसर्जन कुठं होतं? तर आपल्या स्वरूपामध्ये होतं. आणि स्वरूपाला प्राप्त होणं एवढाच सांप्रदायिक काला सांगितलेला आहे. फक्त काला म्हणजे तेवढाच, आपल्या स्वरूपाला प्राप्त होणं.
तीन प्रकारचा काला सांगितलेला आहे. आपला विषय वाढवायचा नाही. एक प्रतिकात्मक काला म्हणजे दहीलाईचा काला, आणि त्या दहीलाईला अनुसरून हा घटाचा काला, दही हंडीचा काला. दुसरा काला हरिनामाचा खिचडी काला, आणि तिसरा काला म्हणजे जीव ब्रह्म ऐक्यतेचा काला. जसं देहाचे प्रकार तीनच आहेत, देहाचे प्रकार तीनच आहेत, परंतु चौथा देह आपल्याला मानावा लागतो. तीनच देह. म्हणून घटाचे जे शिंक आहे ना ते बांधताना त्याला तीनच धागे सांगितले बघा. इथं म्हणा नाहीतर तिकडं म्हणा, तीनच धागे सांगितलेले आहेत. म्हणून तिथं बांधायला पहा तुम्ही, तसं नाही. हे असो, हे गडबड गोंधळ करणाऱ्याला मीच विचारलं, म्हणलं हे तीनच का बांधतात, म्हणजे तीन लागते, म्हणजे तीनच का लागते, म्हणजे ते आम्हाला माहित नाही. होतो तिघाची मी वरी, एवढाच अभंग दही हंडीचा अभंग आहे, एवढाच अभंग. तुम्ही कीर्तन कोणत्या अभंगावर करा. आणि कंठी धरिला कृष्ण मनी, एवढाच अभंग काल्याचा आहे. बाकीचे काल्या करताय, परंतु एवढाच अभंग केवळ म्हणजे एवढाच अभंग म्हणजे काला आहे. हा पहिला काला हरिनामाचा खिचडी काला आणि दुसरा काला म्हणजे जीवब्रह्म ऐक्यतेचा काला. या काल्याच्या दोनच भूमिका सांगितलेल्या आहेत, त्याला उपक्रम आणि उपसंहार म्हणतात. उपक्रम हा उपसंहाराच्या सापेक्ष आहे. सोहळा कशा करताय म्हणा, काल्या करताय. कोणताही सोहळा असेल, जयंतीचा सोहळा असो किंवा समाधी सोहळा असो, तिथं काला सांगितलेलाच आहे, तिथं काला होतोच. काल्याशिवाय तो सोहळाच होऊ शकत नाही. विठ्ठला विठ्ठला. सर्व प्रकारचं श्रवण आपण वेगवेगळ्या महात्म्यांच्या मुखातून आपण श्रवण केलेलं आहे. खऱ्या अर्थानं आपल्याला या वर्षी लक्षात आलं, केवळ डोळे झाकून बसणं याला चिंतन म्हणत नाही.
याला चिंतन मी नाही म्हणणार नाही, आपण ऐकलं सुद्धा, श्रवणही केलंय आपण. पूज्यपाद हंसानंदजी महाराज पुरी यांच्या पुष्पवृष्टीच्या कीर्तनामध्ये स्वामींनी हा संपूर्ण भाव आपल्या समोर व्यक्त केला. कारण ज्या वेळेला भाव व्यक्त होतो त्यावेळेला ते संत आहेत, आणि ज्या वेळेला तो भाव अव्यक्त होतो ते ब्रह्म आहे. ब्रह्म कोणतं? मला प्रमाण द्यायला आपल्याला वेळ नाही. आता आपण म्हणतो ना ब्रह्ममूर्ती संत, ब्रह्माचं मूर्त रूप म्हणजे संत. माऊली ज्ञानोबाराय त्याचा भाव व्यक्त करतात. ते चालते ज्ञानाचे बिंब, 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 विठाला विठाला. परिच्छिन्न भाव ज्ञानोबारायांनी स्वीकारलाच नाही. आपण संपूर्ण गाथा 1001 अभंग आपण त्याचं पारायण केलं. क्षमा मागतो, पारायण करण्याकरता जसा 20-20 सामना आहे ना, मी 20-20 म्हणणारच नाही. रात्री तर असा भाव जागृत झाला गुरुजी, म्हणलं आजच्या दिवस मुक्काम करावं लागत म्हणून पारायण समाप्ती होती का नाही असा प्रश्न तयार झाला, पण वाचत राहिलो, परंतु त्याचा अनुमान आला नाही. डॉक्टर बाबा स्वतः बोलले, या ग्रंथाच्या कोणाच्याही अंतःकरणामध्ये भाव तयार होत नाही, कीर्तनकाराच्या सुद्धा. अरे पारायण सोडून द्या, ज्ञानोबाराच्या अभंगाच्या कोणी नादी लागत नाही. कारण त्या अभंगाकडे जाताना आपल्या अंतःकरणाची भूमिका अगोदर त्या अभंगावर करावं लागते. जसा स्वयंपाक करायचा ना, जशी भाजी बनवायची ना भाऊ, तसं पात्र असावं लागतं. वाढण्याकरता नाही म्हणत मी, वाढण्याकरता स्वतंत्र अधिकार सांगितला तो, परंतु स्वयंपाक बनवण्याकरता ते पात्र अगोदर निर्माण करावं लागतं. एका भूमिकेमध्ये मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार संत पदात यावं लागतं. याला म्हणतात वरी वैसवू पावले गुरु. काय या भूमिकेत संतांच्या मुखातलं शब्द त्या भूमिकेत यावा लागतो. इथं अंतःकरणाचे अधिकारी असावे लागतात. कोणी वारे अधिकार कोणी वारे अधिकारी, अधिकार परत्वे काला सांगितलं. विठ्ठल विठ्ठल. जेवणाचा सुद्धा अधिकारी सांगितलं. काही खावं माझा विषय नाही. मला वाटतंय या आश्रमामध्ये काय खावं, एवढा लाय आणि मुरमुरवर कीर्तन आणून जमणारच नाही, जमणारच नाही. काही खावं माझा विषय नाही, परंतु खाण्याचा अधिकार कोणाला आहे? मला ज्याला भूक लागली त्याला. मग ज्याला भूक लागली त्याला जर खाण्याचा अधिकार आहे, तर इथं श्रवणाकरता जे उपस्थित आहे यांनी भूक लागली म्हणूनच खाल्लेलं आहे ना, भूक लागली म्हणूनच खाल्लं ना. मला मोजायचं नाही किती खाल्लं ते, पण खाल्लं ना. मग आपण एवढे पोते संपवले, अजून पोट भरलं का? अजून पोट भरलं का? अजून किती खायचंय? काय? अरे काला म्हणजे तृप्ती आहे. अभंगच माऊली ज्ञानोबारायांचा हा भाव व्यक्त करणारा अभंग मी काल्याच्या चिंतनाकरता उपस्थित केला. फक्त मला भाव तयार आहे. मला म्हणायचंय अभंगाच्या रूपानं, ज्ञानेश्वरीच्या रूपानं ज्ञानोबारायांचा भाव तयार आहे आणि तो ज्ञानोबारायांचा भाव क्षमा मागतो.
तुमच्या अंतःकरणाला स्पर्श करते. ज्ञानोबारायांच्या अंतःकरणातला भाव परमात्म्याकडे जातो का तुमच्या आमच्या उद्धाराकडे येतो? विठाला विठाला. ज्ञानोबारायांचा भाव कुठे जातो? अभंग घ्या, उभी घ्या. ज्ञानोबाराय व्यक्त झाले, कुणाकरता व्यक्त झाले? करा चिंतन, कुणाकरता व्यक्त झाले ज्ञानोबाराय? तुमच्या आमच्या करता व्यक्त झाले. ज्ञानोबाराय व्यक्त कोणत्या भूमिकेतून झाले? ज्ञानोबारायांची अभंग गाथा वाचून जरा वाचण्याकरता मला वाचता वाचताच लक्षात आलं, आपण पारायण करतो ना, कोंबडी उकिरड्यावर सोडल्यानंतर काय जसा उकिरडा उकरीती ना, आपण तशा पद्धतीनं पारायण नाही केलं, नाही केलं. प्रत्येकाचा भाव पारायणाच्या अभंगामध्ये एकरूप होत. भाव धरुनिया वाचे इथं स्वल्पविराम देतो. भाव धरुनिया वाचे, आणि भाव जर जागृत झाला ना तर तो वाचलेला आहे म्हणण्यापेक्षा जिवंत आहे, तो मेलेला नाही. आणि भावाशिवाय वाचणं असेल, भावाशिवाय करणं असेल, ते करणं म्हणजे मरण्याकरता म्हणा, म्हणा मेलेले म्हणा.